त्यांना विनंती करू, त्यांचा आशीर्वाद घ्यायला जाऊ आणि विनंती करू की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, साथ द्या म्हणून.
ही जी या वेळची निवडणूक आहे, ही निवडणूक जनता जनार्दनाने जन जे बाबा भक्त परिवारानेच हातात घेतली, त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही. त्यामुळे सर्व भक्त परिवाराचाच हा निर्णय असणार आहे.
माघार नाही.
पण बाबाजी, आज तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते, बावनकुळेंची पण भेट झाली, सगळ्या नेत्यांनी भेट घेतली, पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले. तुम्हाला असं वाटत नाही की प्रत्येक दरवेळेस तुम्हाला समझोता केला जातो आणि तुम्हाला मागे घ्यायला लावतात, पण राजकारणात प्रवेश देत नाही?
बघा, तो त्यांचा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे.
हम्म.
आम्हाला त्याच्यामध्ये काही शुभाशय वाटत नाही. कोणी कोणताही निर्णय घेऊ, आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत.
हम्म.
आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं की जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला. पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ, आम्ही या वेळेला लढणार आणि जिंकणार.
पण महाविकास आघाडी, महायुती दोन तगडे या नेत्यांचं आव्हान असणार आहे, तिथे कॅन्डिडेट असणार आहेत. आपल्याला किती विजयाची खात्री आहे?
या आम आमचा निर्णय ठाम आहे, तो तो त्यांचा मुद्दा आहे. ते नंतर आमची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहेत? लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष सुद्धा राजकारणाचा. या माध्यमात आम्ही काय आगळी वेगळी निवडणूक लढणार आहोत. आपण म्हणतो तो काम आहे तो काम आहे वगैरे, आणि जे जे होईल ते पहा, आपल्याला निश्चित पाहायला मिळेल भविष्यामध्ये ही निवडणूक कशा रीतीने चालू आहे.
पण आपल्याला विजयाची किती खात्री आहे?
नाही, विजय आमचा पक्का निश्चित आहे. आमचा का आम्हाला ठाम ठाम खात्री आम्हाला या संदर्भामध्ये.
ओके, चलो ठीक आहे, करू काय, चल बस बस, thank you.
झालं. आज अनेक मुस्लिम बांधवांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आमच्या भूमिकेचं समर्थन केलं आणि स्वतःहून ते आले.
थोडे कटावेस मारूया.
त्यांचंही आपण स्वागत पूजन अगोदर केलं, म्हणून त्या सगळ्या बांधवांचं सुद्धा मी टाळी वाजून अभिनंदन करतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या पत्रकार बंधूंचाही पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, आपले मनापासून आभार मानतो. आणि आता मात्र तुमची साथ, इथून मागं तर खूप साथ होती, आता खरी साथ गरजेची आहे, एवढी अपेक्षा सगळ्यांकडनं करतो.
हम्म.
म्हणजे आता बाबांचा धर्म, बाबांचा ठरलं की
मिळणार मिळणार.
हॅलो,
धर्म करा धर्म करा, त्याने ज्याचा धर्म त्याच्याच बशी.
बोल ना, बोल बाबा, बोल.
आणि ज्यांनी जेव्हा आणि गीता काय म्हणते, जैसा कर्म करेगा वैसा फल द्यावा. आम्ही जसं कर्म करू त्या पा त्या कर्माचं फळ आम्हाला मिळणार आहेत.
बर,
तुम्ही जसं कर्म त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. फक्त फक्त एवढाच फरक एवढाच आहे, आज नाही तर उद्या मात्र फळ फळ निश्चित मिळणार. हे बाकी ते पत्थरची रेगी जरा त्यासाठी तुम्हाला सर्वांना पुढील कामासाठी या
केव्हा येणार?
हे पण पेढे देऊन आनंद उत्सव आहे आमचा,
निवडणुका हा
आनंद उत्सव.
आम्ही लढणार आणि जिंकणार.
हा आम्ही असा उलटा डबल आनंद झाला आम्हाला उलटा का हो मग
आता तर एकदम मोकळे
बरं बरं बरं, पण आता आज काय झालं, आज
हा
झालोय आम्ही.
सध्या त्यामुळे जरा थोडंसं त्याला हे आहे, मला जाऊन विचारावं लागेल. मी जरा इकडच्या बाजूला मी तुला कॉल करतो, विचारून घेतो आणि सांगतो तुला.
योगेश भाऊ घ्या,
हं?
झाले की झाले
मोकळा श्वास घेतला आम्ही, घ्या प्रसाद.
नाही तर सहज कोणीच आपला तर काहीच नव्हतं. राम राम हो गया.
किरण भाऊ घेतला का पेढा?
चला.
चला, ठीक आहे मग.
आता आमच्या आमची मांडी आता जोराने कामाला लागणार आहे, काय अडचण नाही.
लाईव्ह चाललंय पण लाईव्ह चाललं सगळ्यांना.
हा. ते तुम्हाला काय तसं करा, तुम्ही सांगितलं ना, जैसा कर्म करेगा तसा. जर तुम्ही पुण्याचं काम केलं तर ते पुण्य तुम्हाला मिळणार आहे की नाही? तुम्ही पापाचं काम ते पाप पाप तुम्ही भरा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही जे ते बोलतो, रोखठोक बोलतो आपण.
दोन.